मी गणेश पाटील, अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचा जिल्हाध्यक्ष. मी मागील 3 वर्षापासून ह्या संघटनेत काम करत आहे. 3 वर्षापासून काम करण्यापासून मी जे तुळजापूर तालुक्यातील अनेक विविध भ्रष्टाचार हे मी बाहेर काढलेले आहेत. बाहेर काढल्यामुळं मला अनेक अधिकाऱ्याकडनं किंवा जे ह्यात इन्व्हॉल्व आहेत त्यांच्याकडनं भरपूरदा मला धमकी आलेली आहे. कालचंच एक प्रकरण तुम्ही बघून घ्या की वीटभट्टी संदर्भातलं. मला याच्या आधी पण काही जणांचे कॉल आले, तुला बघून घेऊ, करून घेऊ. आणि काल आंदोलनाच्या आधी की अधिकाऱ्याच्या सांगण्यावरनं तुमच्यावर गुन्हे दाखल करू, ह्याव करू, त्याव करू, अशी धमकी दाखवण्यात आली. आणि त्याच्यानंतर तहसील कार्यालयाच्या खालच्या साईडला ज्यावेळेस आम्ही आंदोलन करून खाली येत होतो त्यावेळेस काही कोण होते आम्हाला माहीत नाही, ते अज्ञात व्यक्ती होते, ते कुणाच्या संबंधातले होते, काय होते आम्हाला माहीत नाही. त्यांच्याकडनं आमच्या संघटनेच्या पदाधिकाऱ्याला व महिला पदाधिकाऱ्यांना धमकी देण्यात आली, जर तुम्ही आमच्या पोटावर पाय देणार असाल, काय करणार असाल तर तुम्हाला जीवित मारण्यात येईल किंवा तुमच्या घरातल्या व्यक्तीवर हल्ला केला जाईल, अशा विविध प्रकारच्या त्यांनी आम्हाला धमकी दिलेल्या आहेत. तरी आम्ही